श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्रावण विशेष तीस दिवस तीस उपाय. आजचा उपाय पाचवा. महिलांनो, एक कापूर आणि दोन वेलची तुमच्या घरात लक्ष्मीला खेचून आणतील. शुक्रवारी वेलची आणि लवंगाचा अद्भुत उपाय. फक्त दोन गोष्टी, एक वेलची, दोन लवंगा आणि तुमचं नशिबाचं चक्र फिरायला लागतं. श्रावणात केलेला हा शुक्रवारचा उपाय तुमचं नशीब असं फोडेल की पैसा, प्रेम, सौख्य सगळं घरात खेचून येईल. मित्रांनो, तीस दिवस तीस उपाय भाग पाचवा. नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा श्रावण महिना विशेष तीस दिवस तीस उपाय या आध्यात्मिक, धार्मिक आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करणाऱ्या मालिकेत हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत या मालिकेतील पाचवा भाग, शुक्रवारी वेलची आणि लवंगाचा उपाय. हा उपाय इतका प्रभावी आहे की तुमच्या आयुष्यात लक्ष्मी स्वतः पाय ठेवेल, घरात पैसा खेचून येईल, अडकलेली सर्व कामं सुरू होतील आणि विशेषतः स्त्रियांना नवसाला पावणारा अनुभव येईल. या उपायाचं रहस्य काय आहे? शास्त्रात वेलची आणि लवंग या दोन्ही वस्तूंना देवप्रिय आणि ऊर्जा निर्माण करणाऱ्या वस्तूंचं स्थान आहे. वेलची सौंदर्य आणि आकर्षण निर्माण करते, तर लवंग वाईट शक्तींना नष्ट करते. शुक्रवार हा दिवस लक्ष्मी देवीचा असतो. श्रावण महिना हा आध्यात्मिक आणि देवकृपा मिळवण्याचा सर्वोत्तम काळ. या सगळ्यांचा संयोग म्हणजेच वेलची लवंगाचा शुक्रवारचा उपाय. हा उपाय कोणी करावा? लग्न अडले असेल, पैशाची चणचण असेल, घरात सतत वादविवाद होत असतील, एकटेपणा जाणवत असेल, घरात नकारात्मकता आहे, कामं अडतात आणि यश येत नाही, वरील कुठलाही प्रश्न ज्या ज्या लोकांना जाणवतो, जो ज्या ज्या लोकांना हा प्रश्न भेडसावतो त्यांनी हा उपाय जरूर करून बघा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि हा उपाय कधी करावा? श्रावण महिन्यातील कोणताही शुक्रवार, पवित्र दिवस, सूर्योदयानंतर आणि सकाळच्या पहिल्या प्रहरात म्हणजे साडेसहा ते साडेआठ या वेळेत. शक्य असल्यास शुभ मुहूर्त किंवा शुक्रवारी देवीची पूजा झाल्यानंतर हा उपाय करावा. उपाय कसा करायचा त्याची सविस्तर पद्धत आपण पाहू. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ पांढऱ्या किंवा गुलाबी रंगाचे कपडे परिधान करा. एक लाल किंवा गुलाबी रंगाचं कापड घ्या, त्यात ठेवा एक वेलची, छान सुवासिक असलेलं दोन लवंगा, कोरड्या तुटलेल्या नसाव्यात, थोडं केशर आणि गुलाबजल हे सुद्धा फवारता येईल. आता बसून देवी लक्ष्मीचा ध्यास घ्या. डोळे बंद करून म्हणत राहा, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. हा मंत्र अकरा वेळा म्हणावा. सहा वाजता पूजन झाल्यावर त्या वेलची आणि लवंगेला गुंडाळून तो गाठी बांधलेला कपड्याचा पुडा तिजोरी कपाटात किंवा उत्पन्न येणाऱ्या ठिकाणी ठेवा.
शक्य असल्यास दिवसभर त्या ठिकाणी त्या दिवशी सात्विक आहार, नकारात्मक बोलणं टाळा. हा उपाय केल्यानंतर काय करावं? त्या दिवशी घरात गोड पदार्थ तयार करा, विशेषतः केशर, नारळ, साखरयुक्त. संध्याकाळी घरात लक्ष्मीचा दीप लावा, गाईच्या तुपाचा दिवा लावा. घरातील सर्व सदस्यांनी मिळून संध्याकाळी एक मिनिट लक्ष्मी मंत्राचा जप करावा. शक्य असल्यास रात्री झोपताना ती पोटली घरातच ठेवा, बाहेर नेऊ नका. रोज करता येतो का हा उपाय? नाही, हा उपाय फक्त शुक्रवारी करावा. प्रत्येक शुक्रवार वेगळा असतो, त्यामुळे प्रत्येक वेळी नवीन वेलची आणि लवंग वापरणं अनिवार्य आहे. जुनी वापरलेली वस्तू फेकून द्यावी नाही. मग वापरलेली वेलची, लवंग त्याच्यानंतर काय करावे? तर हा उपाय करून झाल्यानंतर सात दिवसांनी ती वेलची आणि लवंग जवळच्या पवित्र झाडाजवळ, जसं की तुळस असेल, पिंपळ, वड याच्या इथं नेऊन ठेवावी किंवा पाण्यात विसर्जित करावी. घरात ठेवायची नसेल तर पवित्रतेने विसर्जन हवे, कचऱ्यात टाकू नका. हा उपाय का परिणामकारक ठरतो? वेलचीमध्ये आकर्षण शक्ती आहे, त्यामुळे ती लक्ष्मीला आकर्षित करते. लवंग नकारात्मक ऊर्जांना नष्ट करते, त्यामुळे लक्ष्मी स्थिर होते. शुक्रवारी केलेल्या उपायातून धन, ऐश्वर, आकर्षण आणि मानसिक स्थैर्य प्राप्त होतं. घरात सकारात्मकता आणण्यासाठी हा उपाय कसा मदत करतो? मित्रांनो, वेलचीचा सुगंध घरात शुभ व्हायब्रेशन्स निर्माण करतो, सकारात्मक लहरी निर्माण करतो. या लवंगामुळे दृष्ट, वाद, मनशांतीचा अभाव दूर होतो. मंत्रोच्चारामुळे कंपनात्मक ऊर्जा जागृत होते. घरात धनलक्ष्मी स्थिर राहते. पती पत्नीचे नाते सुधारतं, मुलांची प्रकृती सुधारते, घरात आनंद आणि सौख्य येते. आता याचा प्रभाव वाढवण्यासाठी आणखी काही खास टिप्स. हा उपाय करताना कोणत्याही नकारात्मक भावना, संशय नको. सातत्य ठेवल्यास परिणाम दहा पट जास्त मिळतो. पुढील चोवीस तासात गरिबांना अन्नदान किंवा गोडदान केल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. वेलची, लवंग पूजन करताना काही वेळ केवळ शांत बसणं हेच ध्यान आहे. आणि आता मित्रांनो, शेवटचा संदेश असा आहे की श्रावण महिना म्हणजे संधी आणि शुक्रवार म्हणजे लक्ष्मीच्या चरणांची चाहूल. हे उपाय केवळ उपाय नसतात, ते संधी असतात आयुष्य उजळवण्याच्या. तुमच्या नशिबात जर प्रकाश आहे तर त्यांचं दिवा म्हणजे श्रद्धा आणि वाती म्हणजे हे उपाय. पुढील भाग चुकवू नका. श्रावण विशेष उपाय सिरीजचा सहावा भाग लवकरच येणार आहे उद्या. त्यात आपण बघणार आहोत एका मंत्राचा प्रयोग ज्याने बिघडलेले नातेसंबंध सुधारतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर जरूर करा. आणि मित्रांनो, तयार व्हा, आयुष्य बदलवण्यासाठी फक्त पाच मिनिटं लागतात आणि ती आहेत शुक्रवारच्या सकाळी.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.